आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास काणकोण मामलेदार कार्यालयात दिव्यांगांच्या सोयीसाठी रॅम्प टाकल्यानं प्रवेशदाराची उंची कमी आहे परिणामी कार्यालयात येत असलेल्या काहींना गैरसोयींचा सामना करावा लागतोय हा भास केलं सारखे ऑलमोस्ट पळय हा आणि हा सिक्स फूट ना किती हाट तुम्ही फायवन तकली हवतली तकली हा डिमांड डिमांड काय ना हें करून म्हणजे एवढे सिक्स पॉयंट फायव्ह तरी कितें दिसता बरोबर आणि हांव तर गडबडीन ही तकली हिंगा व्हरपा वरपाल अशी दिसता पहिले हांगा हेल्मेट घालून बाय परिस्थिती आसा अशी हय हय दिसता म्हाका हांवें म्हणजे कितें आनी बायक हे केल्यार के के म्हणजे खोऱ्यांनी सगळ्यांनी भितर येता आसतना हेल्मेट घालून येवचें अशें म्हाका दिसता ना जाल्यार दीस इज नॉट सेफ तुमी खंय येयल्ले आमी हांगा वयर बर्थ सर्टिफिकेट काडूंक येयल्लो सब रेजिस्टर सब रेजिस्टर तकले मार लागला काय व्हडलें लागलां ना ना बोंग येयला आयज दवरचो पडला हय आयज दवरता आनी मागीर डॉक्टरा वचून चॅक करता भितर कितें हाल्लो जाल्यार खबर ना थँक्यू ओके आयज काणकोण तालुक्याच्या मामलेदार ऑफिस सब्रजार पोल खुलासो वयर गेल्ला कामा लागून आणि जेव्हा पण येता तेना हांगा त्याची तकली आपतली आणि तकलेक बरं मात्र मार असं लागला दिसत डॉक्टरांवर हा म्हणला एक्झेक्ट कळना पूण ताणी डिमांड केल्लो आसा की साडे स फूट तरी हाजी हा उपाय म्हणतो हायट म्हाका दिसते हायट आशिल्ली जेन्ना हांगा लेवलींग केलं ताणी जे कोणी वयर येता बी येणार तांकां येवपा खातीर लेवल केले मी आनी। हाईट कमी झाली आणि हाईट कमी झाली ती झुपकन लोकांना लक्षना जो भायर भितल्यान भाग झाला आगर तकली वाटतली तेनांनी डिमांड केलेलं असा की हा हाट असा ती एक वाढवची ज्या सकल तरी डीप घालची म्हणून कारण चुपकून कोणी मनीस गडबडीत नसता आज तुम्ही पळतात गव्हर्नमेंट ऑफिसां आले की सहसा कामं जात आणि कामं जायत म्हणतरी मनशा एक टेन्शन जाता अरे बाबा आपण सिनियर सिटीजन किंवा आपण या देशाचं नागरीक असा आणि तरी असं आपल्या काम किती जायना म्हणजे एक टेन्शन जाता आणि भायर वतलो भाग हांगा तकली आपटून तो आणि हॉस्पिटल वचपूक शकता त्याचबरोबर ताण आता प्रश्न केला की असले जाग्यार येतना हा फुडे हेल्मेट ने पडतं काय किती काय म्हण त्याचे पहिली कॉन्सॉन ऑथॉरिटी जे आता ताने लक्ष घालून हे क्रॉस कट करचे आणि मातशी हाट वाढवची ডমান ইন গোয়া খাতির উশান তোগরকারণক